नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Teacher Factory या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज या ठिकाणी आपण पाहणार आहे सेट परीक्षा जी या ठिकाणी 7 एप्रिल 2024 रोजी होणार आहे. या सेट परीक्षेसाठी पेपर 1 साठी कोणकोणते या ठिकाणी टॉपिक्स आहे आणि कोणत्या टॉपिक्सला किती वेटेज आहे, म्हणजे कोणत्या टॉपिक्सला किती प्रकारे प्रश्न विचारले जातात आणि त्या एक टॉपिकला किती मार्क्स आहेत, तर हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर सेट परीक्षेची तयारी करत असाल आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच्या आत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनसुद्धा दाबा, कारण की तुमच्या मनामध्ये सेट परीक्षेविषयी जेवढे काही प्रश्न असतील सर्व प्रश्नाचे उत्तरं मित्रांनो मी या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनल सबस्क्राईबसुद्धा करायचा आहे. तसंच मित्रांनो, तुमचे काही ग्रुप असतील त्या ग्रुपवर सुद्धा या ठिकाणी तुम्ही शेअर करायचा आहे. तसंच मित्रांनो, दररोज 3 वाजता आणि दररोज 4 वाजता या चॅनलवर आपल्यातर्फे दररोज या ठिकाणी फ्रीमध्ये लाईव्ह क्लासेस या ठिकाणी घेतले जातात, ते लाईव्ह क्लासेससुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, सेट भरती परीक्षेसाठी एकूण जो पेपर असतो, पेपरचा आपण या ठिकाणी अगोदर पद्धत पाहणार आहे. तुमचा जो पेपर 1 असतो, हा पेपर 1 याला एकूण 50 प्रश्न असतात. किती असतात? एकूण 50 प्रश्न असून या 50 प्रश्नाला 100 तुमचे गुण असतात. निगेटिव्ह सिस्टीम या पेपरमध्ये नसते, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण प्रश्न सोडवायचे असतात. हा पेपर सोडवण्यासाठी तुमच्याकडे फक्त 1 तासाचा वेळ असतो. किती असतो? फक्त 1 तासाचा वेळ असतो. फक्त 60 मिनिटांमध्ये तुम्हाला हा पेपर या ठिकाणी सोडवायचा असतो. तर मित्रांनो, सेट परीक्षा पास होण्यासाठी तुम्हाला कमीत कमी या ठिकाणी मित्रांनो 70 ते 80% आसपास या ठिकाणी आपल्याला गुण घेणं आवश्यक आहे, कारण की फक्त 6% विद्यार्थी या परीक्षेमध्ये क्वालिफाय होत असतात. सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी क्वालिफाय केलं जात नाही, फक्त 6% विद्यार्थ्यांना या ठिकाणी क्वालिफाय केलं जात आहे. तर मित्रांनो, या परीक्षेचे विषय आपण आणि टॉपिक जाणून घेण्याच्या अगोदर मित्रांनो या ठिकाणी आपली सेट भरतीसाठीची ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे. या ऑनलाईन बॅचमध्ये तुम्हाला live class plus recorded lecture, test series, notes, e book सर्व गोष्टी या ठिकाणी आपण अवेलेबल केलेल्या आहेत, जिचे आता आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहे. तर आपण या ठिकाणी हा जो नंबर दिलेला आहे या नंबरवर 8010457760 या नंबरवर संपर्क करून आपण या ठिकाणी अजून माहिती या ठिकाणी पाहू शकता. तर विशेष म्हणजे मित्रांनो, हे जे कोर्सेस आहेत हे सर्व ॲप्लिकेशनवर होणार आहेत, कोणतेही झूमवर वगैरे होणार नाहीत, कारण की हे लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला नंतर पाहता येतात. विशेष म्हणजे एक लेक्चर किती वेळा पाहू शकता आणि इंटरनेट नसलं तरीही पाहू शकता. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. ज्यांच्याकडे आयफोन आहे ते आयफोनवर बघू शकता, ज्यांच्याकडे लॅपटॉप आहे ते लॅपटॉपवर सुद्धा या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, पेपर 1 आणि पेपर 2ची परिपूर्ण तयारी याच्या माध्यमातून तुमची करून घेतली जाणार आहे. तुम्हाला फक्त एवढं कमेंट करायचं की तुमचा पेपर 2 कोणता आहे त्याच्याबद्दल तुम्ही कमेंट करायची आहे. तर मित्रांनो, आता आपण पेपर 1 साठी या ठिकाणी कोणकोणते प्रश्न आहेत आणि कोणत्या टॉपिकला किती गुणदान पद्धती आहे पूर्ण डिटेल्समध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र आणि गोवा राज्य प्राध्यापक पात्रता परीक्षा ही आहे. तर नवीन अभ्यासक्रमानुसार या ठिकाणी आपल्याला यांनी सिलेबस दिलेला आहे. या सिलेबसनुसार एकूण 10 घटक आहेत. किती आहेत?
एकूण 10 घटक आहेत आणि या 10 घटकाला 5-5 प्रश्न आहेत. म्हणजे या ठिकाणी किती प्रश्न झाले, टोटल 50 प्रश्न झाले. तर मित्रांनो यातले काही घटक हे खूप सोपे आहेत. तसं पाहिलं तर हे सर्व घटक सोपे आहेत, मात्र याचा जो अभ्यासक्रम आहे तो असा सांगता येत नाही एवढा वास्ट आहे. म्हणजे असा खूप सारा अभ्यासक्रम आहे आणि त्यातून प्रश्नही आपल्याला सोपे येतात, परंतु सर्व प्रश्न जर आपल्या नजर खालून नसतील, सर्व टॉपिक जर आपल्याकडे नोट्स नसतील तर मित्रांनो या ठिकाणी हे काय मुश्किल होऊ शकते. त्यामुळे आपण प्रश्नसंचसुद्धा तयार करायला सुरुवात केली आहे की जे प्रश्नसंचसुद्धा तुम्हाला बॅचमध्ये अतिशय उपयुक्त असतील, कारण की पेपरला जाण्याच्या अगोदरच तुमची तयारी होऊन जाईल आणि तुमचा कोणत्या घटकामध्ये तुमचा हँड आहे आणि कोणत्या घटकामध्ये तुमची कमतरता आहे ते सर्व तुम्हाला त्या ठिकाणी काय निश्चित कळतील. तर मित्रांनो पहिला जो घटक आहे अध्यापन विषयक दृष्टिकोन, तर या ठिकाणी अध्यापन आणि त्याच्याविषयीची माहिती जी आहे त्याच्यावर 5 प्रकारचे प्रश्न, 5 प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. या टॉपिकचे आतापर्यंत आलेले सर्व प्रश्नांचे व्हिडिओ आपण घेतलेले आहेत, तुम्ही ते जाऊन तेथे बघू शकता. नंतर आहे संशोधन विषयक दृष्टिकोन, म्हणजे या ठिकाणी आपले जे रिसर्च मेथड आहे त्याच्यावर या ठिकाणी दृष्टिकोनावर त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातात की या ठिकाणी रिसर्च, त्यांच्या पद्धती, त्यांचं उपाययोजन अशा सगळ्या गोष्टी त्यामध्ये दिलेल्या आहेत. नंतर मित्रांनो आहे उतारे आणि त्यावर आधारित एक पॅसेज दिला जातो. हा पॅसेज आपला नॉर्मली असतो, या ठिकाणी हा पॅसेज सोडवणं तुम्हाला काही कठीण नाही, मात्र पॅसेज सुद्धा या ठिकाणी दिला जातो. नंतर असतो संदेशवहन, कम्युनिकेशन स्किल जे आहे या ठिकाणी कम्युनिकेशनमध्ये या ठिकाणी आपल्याला 5 प्रश्न दिले जातात. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं कम्युनिकेशन संदेशवहन या ठिकाणी आहे, ज्याच्यामध्ये काही प्रश्न हे आपल्या वाचण्यामध्ये असतात, काही नसतात. बरेच विद्यार्थी वेगवेगळ्या फॅकल्टीचे आलेले असतात आणि सर्व विद्यार्थ्यांना सर्व टॉपिक्सचा अभ्यास या ठिकाणी असेलच याची अजिबात गॅरंटी नाही. मात्र मित्रांनो या ठिकाणी नंतर आहे अंकगणितीय युक्तिवाद आणि तर्कशास्त्रीय युक्तिवाद. जर आपल्या भाषेत जर या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर हे जे दोन टॉपिक आहेत गणित आणि बुद्धिमत्ता, मात्र गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन विषय आहेत, मात्र यांचं जे स्वरूप आहे हे वेगळं आहे. आपलं अंकगणितासारखे गणित या ठिकाणी जनरली जास्त विचारत नाहीत, क्वचित 2 ते 3 गणित आपले रेग्युलर गणितासारखे त्या ठिकाणी विचारले जातात. तुम्ही जर प्रश्नपत्रिका सोल्युशन बघितलं नसेल तर तुम्ही ते पाहून घेऊ शकता. आणि बुद्धिमत्ता ज्यामध्ये आपल्याला मानसिक क्षमता या ठिकाणी आपली काय तपासली जाते. नंतर आहे आकडेवारी विश्लेषण. आकडेवारी विश्लेषणमध्ये डेटा इंटरप्रिटेशन ज्याला आपण म्हणतो की यामध्ये वेगवेगळे चार्ट दिलेले असतात, बार दिलेले असतात, ग्राफ दिलेले असतात, हिस्टोग्राम दिलेले असतात, तर असे वेगवेगळे दिले जातात आणि त्यातलं वेगवेगळे पर्सेंटेज किंवा वेगवेगळ्या गटातली लोकसंख्या किंवा वेगवेगळं एखादा अन्नाचा चार्ट दिला जातो. अशा प्रकारे प्रश्न देऊन एका विशिष्ट घटकाची माहिती किंवा पर्सेंटेज यामध्ये आपल्याला काढायचं सांगितलेलं असते. नंतर आहे माहिती संदेशवहन आणि तंत्रज्ञान. या ठिकाणी इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी या ठिकाणी या क्षेत्राशी संबंधित शिक्षण, उच्च शिक्षणाशी संबंधित काही महत्त्वाचे टेक्निकल हे आले असतील, वेबसाईट्स आले असतील, ॲप्लिकेशन आले असतील, टेक्नॉलॉजी आले असेल तर त्याच्याशी संबंधित प्रश्न आपल्याला या घटकामध्ये विचारले जातात. 5 प्रश्न असतात. नंतर आहे जनता, विकास आणि पर्यावरण. तर मित्रांनो या ठिकाणी पर्यावरण, मनुष्य यांचा जो संबंध आहे आणि यांच्याविषयी ज्या काही संस्था आहेत, काही कायदे आहेत तर ह्या यामध्ये विचारले जातात. उदाहरणार्थ पर्यावरणामध्ये जर म्हटलं तर आपल्याला वेगवेगळे करार असतात, त्या करार विचारल्या, उदाहरणार्थ रिओ जी असेल ती समिट असेल किंवा ओझोन करार असेल, मॉन्ट्रियल करार असेल, बोन करार असेल, कार्टोझोना करार असेल, रामसर करार असेल, तर अशाबद्दल त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारले जातात की जे पर्यावरणाच्या रक्षणासाठी. तसंच मित्रांनो या टॉपिकमध्ये पर्यावरणा टॉपिकमध्ये आपल्याला जलप्रदूषण, वायू प्रदूषण, हवा प्रदूषण, ॲसिड रेन अशा प्रकारचे प्रश्न, जलावरण, जीवावरण, वातावरण याच्या प्रकारचे सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी विचारलेले आहेत. नंतर आहे मित्रांनो उच्च शिक्षण प्रणाली. तर मित्रांनो उच्च शिक्षण प्रणालीमध्ये 5 प्रश्न आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला इतिहासापासून आतापर्यंत ज्या संस्था शिक्षणाशी संबंधित होत्या त्या संस्था, त्यांच्याशी संबंधित महत्त्वाचे कायदे, त्यांच्याशी संबंधित महत्त्वाचे आयोग, त्यांच्याशी संबंधित महत्त्वाचे निर्णय, त्यांच्याशी संबंधित महत्त्वाचे काही कलम, या सगळ्या गोष्टीवर हा टॉपिक आपल्याला उदाहरणार्थ इतिहासापासून, वैदिक काळापासून ज्या शिक्षण पद्धती असतील किंवा इस्लाम काळामध्ये ज्या वैदिक शिक्षण पद्धती असतील किंवा प्राचीन भारतात शिक्षण पद्धती असतील किंवा आतापर्यंतच्या शिक्षण पद्धतीवर या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. जसं की नालंदा विद्यापीठ असेल, तक्षशिला विद्यापीठ असेल, नंतर आदाचे मदरसे असतील, तसंच या ठिकाणी माहितीचा अधिकार कायदा असेल, शिक्षणाचा अधिकार कायदा असेल, त्याच्याशी महत्त्वाच्या घटनेच्या तरतुदी असतील, काही UGC असेल, AICTE असेल, ह्या ज्या महत्त्वाच्या संस्था, त्यांचे ब्रीदवाक्य किंवा त्यांची स्थापना, त्यांचा उद्देश किंवा आतापर्यंतचे शिक्षण आयोग जे असतील किंवा आतापर्यंत जे पॅटर्न झालेले आहेत त्या पॅटर्नबद्दल या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी 50 प्रश्न 100 गुण या ठिकाणी असतात. तर मित्रांनो कमीत कमी या टॉपिक हा जो आहे तुमचा स्कोरिंग टॉपिक आहे, या स्कोरिंग टॉपिकमध्ये मित्रांनो कमीत कमी जर तुम्हाला 70 ते 80च्या दरम्यान जर या ठिकाणी प्रश्न मार्क्स मिळाले मित्रांनो तर तुमचा जो स्कोर आहे तो एकदम परफेक्ट होऊन जातो. आणि 80 मार्क्स जर मिळाले तर तुम्हाला या ठिकाणी एकाच प्रयत्नामध्ये तुमचं सेट परीक्षा ही पास होऊन जाईल. म्हणजे बार बार या ठिकाणी वर्ष वर्ष या ठिकाणी 2-2 3-3 वर्ष तुम्हाला सेट क्रॅक करायची गरजच नाही. अशा प्रकारे आपण या ठिकाणी नोट्स आणि तुमचे लेक्चर्स या ठिकाणी आपण अवेलेबल केलेले आहेत. शॉर्ट बट स्वीट स्टडी माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला ही सर्व या ठिकाणी माहिती समजली असेल. तसंच मित्रांनो ही बॅच आपण जॉईनसुद्धा करू शकता. तर या ठिकाणी ही माहिती शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल धन्यवाद. तुमचे काही प्रश्न असतील तर हा जो नंबर दिलेला आहे 8010457760 या नंबरवर तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. या विषयाशी संबंधित अनेक व्हिडिओज आपण या ठिकाणी टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. Thank you.